मी मंगेश पगारे. आज या उपविभागीय अधिकारी कार्यालय भोकरदन येथे आम्ही मौजे सुभानपूर येथील, तालुका भोकरदन, जिल्हा जालना येथील सगळ्या वयोवृद्ध महिला, गावातील महिला यांच्यासोबत आम्ही आजचा हा उपोषणाचा चौथा दिवस इथं करतोय. विशेष सुरुवातीपासून तुम्हाला सांगायचं राहिलं तर सुभानपूर येथे जानेवारी 20, 2025 या मध्यरात्री दरम्यान 10:30 ते 11च्या दरम्यान तिथल्या काही गावगुंड व्यक्तींनी जे समाजामध्ये दोन समाजामध्ये तेढ निर्माण करायचं काम करताय, त्या समाजाने तिथं गड्डा उकरण्याचं काम केलं होतं सुरुवातीला. परंतु पोलीस प्रशासनाच्या मदतीनं ते त्या ठिकाणी त्यावेळी गड्डा बुजवण्यात आलं. परंतु गावकऱ्यांनी आश्वासन देऊन सुद्धा त्या आश्वासनाचं पालन त्यांनी केलं नाही. त्या ठिकाणी दिनांक 11 फेब्रुवारी 2025 रोजी मध्यरात्री 1:30 ते 2च्या सुमारास त्याच ठिकाणी त्यांनी पुन्हा छत्रपती शिवाजी महाराजांचा स्मारक त्या ठिकाणी बसवला. त्यानंतर 1 मार्चला वंचित बहुजन आघाडीच्या लेटर हेडवरती आम्ही सर्व महिला मिळून, गावातील सर्व पुरुष आणि सगळ्या माणसांनी मिळून या ठिकाणी एक मोर्चा उपविभागीय अधिकारी कार्यालयावर काढण्यात आला. त्यांना निवेदन देत आमची प्रमुख मागणी होती की सुभानपूर येथे जो छत्रपती शिवाजी महाराजांचा जो स्मारक बसवण्यात आलेला आहे, त्या स्मारकाला तेथे असलेल्या कुठल्याही ठिकाणी, सुरुवातीला आमची मागणी होती की कुठल्याही ठिकाणी तो बसवण्यात यावा, कुठलंही इतर ठिकाण पाहून त्या स्मारकाला तिथं त्यांचं बसवण्यात यावं, जेणेकरून उद्या चालून त्या ठिकाणी दोन गटामध्ये वाद निर्माण होणार नाही. आज आपण जर तिथं जाऊन पाहिलं तर बौद्ध विहाराच्या परिसरामध्येच, बौद्ध विहाराच्या काही 1-2 त्या 5 फुटावरती छत्रपती शिवाजी महाराजांचा तो स्मारक तिथं त्या ठिकाणी बसवण्यात आलेला आहे. आम्ही वेळोवेळी पाठपुरवठा केला. त्यानंतर 2 एप्रिल 2025 रोजी दोन्ही गावातील दोन्ही समाजांना एकत्र करून त्या ठिकाणी एक बॉन्ड पेपरवरती करार करण्यात आला. त्या करारामध्ये आम्ही पहिल्याच याच्यामध्ये मागणी करारामध्ये लिहून ठेवलेलं आहे की छत्रपती शिवाजी महाराजांचा तो स्मारक आहे, तो पुतळा आहे, त्या ठिकाणी जे छत्रपती शिवाजी महाराज चौक आहे त्या चौकावरती एका कॉलमच्या हिशोबानं 15 फूट उंचीसह तो घेण्यात येईल. त्यावेळी गावातील इतर लोकांनी आणि करार करून देणाऱ्यांनी हा करार मान्य करत त्या ठिकाणी तो करार करून घेतला. परंतु दिनांक तो कराराच्या नियमाप्रमाणे 3 जून पर्यंत ते काम पूर्ण व्हायला पाहिजे होतं, परंतु 3 जून पर्यंत त्या कामात त्या ठिकाणी काहीही त्यांनी पावलं उचलली नाही. वेळोवेळी पोलीस प्रशासनातर्फे तिथं त्यांना माहिती मागवल्या गेली, परंतु त्यांनी प्रशासनासह आमची दिशाभूल केलेली. वेळोवेळी तिथला जो सरपंचाचा चिरंजीव आहे योगेश गाडे आणि त्याचे इतर 11 साथीदार, त्यामध्ये प्रमुख त्याच्यासोबत असणाऱ्या पोलीस पाटील मोरे आणि एक काकडे नावाचा व्यक्ती आहे, ह्या व्यक्तीनं हे प्रकरण जे हे जातीवादी टोकानं नेण्याची भावना यांनी इथं त्या ठिकाणी नेलेली. आम्ही आज जी इथं उपोषणाला बसायचं जे कारण आहे याच्यामध्ये मूळतः गाभा काय आहे की इथले जे तहसीलदार आहे, महसूल अधिकारी संतोष बनकर साहेब यांच्याकडे आज SDM चा चार्जेस आहे, परंतु यांनी या प्रकरणामध्ये जसं हे प्रकरण आज 5 महिन्यापासून सुरुवात झाली, आजचा 5वा महिना या प्रकरणाला लागलेला आहे, तर ह्या प्रकरणाला कुठल्याही पद्धतीमध्ये त्यांनी कुठलीही दखल घेतलेली नाही. त्यानंतर आजचा हा उपोषणाचा चौथा दिवस आहे. काल संध्याकाळपर्यंत महसूल प्रशासनातला एकही माणूस या ठिकाणी आलेला नाहीये. त्यानंतर सामाजिक बांधकाम विभागाचा हा मुद्दा आहे, त्यांचाही एकही माणूस या ठिकाणी इथं आलेला नाहीये. आमच्या इथं 4 ते 5 महिला अशा आहेत की ज्यांची आज स्थिती गंभीर आहे, आजारीपणाचं लक्षण आलेलं आहे. काल रात्री इथं इतका भयंकर पाणी झालेलं आहे, त्या पाण्यामध्ये मच्छर असतील. आम्हाला इतका म्हणजे त्रास आहे की आता सध्याच्या घडीला आम्हाला आजाराचे लक्षण या ठिकाणी इथं दिसत आहे. मच्छराचा त्रास आहे, इथं साप विच्चू काट्याचा सुद्धा इथं त्रास निर्माण झालेला आहे, परंतु शासन इथं कुठल्याही प्रकारची दखल घेत नसल्याचं आम्हाला आज जाणवत आहे. आजचा चौथा इथं दिवस निघालेला आहे.
दखरात सुभानपूर भोकरदन तालुक्यामध्ये एक सुभानपूर गाव म्हणून आहे आणि त्या भोकरदनमध्ये आम्ही एक उपोषण मांडलेलं आहे, कारण की आमच्या गावामध्ये शिवाजी महाराजाचा पुतळा बसवण्यात आलेला आहे बुद्धविहारासमोर आणि त्याच्यासाठी सरकार कोणी काही दखल घेत नाही, याच्यामुळे आम्ही उपोषण मांडलेले झाले. आज चौथा दिवस आहे, इथं आम्हाला कोणी काही येऊन बघायला तयार नाहीये. त्याच्यामध्ये आमच्यामध्ये काही 4-5 महिला अशा आहेत तर त्यांची तब्येत जरा गंभीर होत चाललेली आहे आणि कोणी 80 वर्षाचं आहे, कोणी 70 वर्षाचं आहे, तर कोणी 75 वर्षाचं आहे, पण सरकार त्यांच्याकडे काही दखलच घ्यायना नाहीये. त्यांची तब्येतीकडे आता काही कोणी लक्ष बी घेऊन नाही राहिलं एवढं. त्याच्यासाठी आम्ही इथं बसलेलो आहे. पण खूप पाऊस चाली वरून आणि पावसामध्ये इथं मच्छर परत आणखीन इचुकाट्याचं भलती भीती आहे, तरी पण आम्ही इथंच आहे आणि ते काही आमची दखल घ्यायना नाही.
अनिता राजू खरात, राहणार सुभानपूर, तालुका भोकरदन, जिल्हा जालना. उपविभागीय अधिकारी, तालुका भोकरदन इथे आम्ही सगळ्या महिलांनी उपोषण ठेवलेलं आहे. त्याचं कारण असं आहे की सुभानपूरमध्ये बुद्ध विहारच्या परिसरामध्ये लोकांनी शिवाजी महाराजांचा पुतळा बसवलेला आहे, तो थोडासा पुढे घ्यायचा असा आमचा निर्णय आहे. तरी आम्हाला 4 दिवस झाले उपोषणाला आम्ही बसलेलो आहे, आमच्याकडे कोणी लक्ष देत नाहीये. तरी सर्वांनी आमच्याकडे लक्ष द्यावे अशी आमची विनंती आहे.
गाव आमचं सुभानपूर. आम्ही खेड्याच्या बाया आहे. इथं गाऱ्या पाण्याच्या येऊन बसलेल्या आहे साहेब. आमची इथं कोणी समजा काही सूद घेऊन राहिली. आमची म्हातारी कोतारी आई आहे, ती सुद्धा आम्ही 3-4 दिवस झाले काळं पाणी सुद्धा पिऊन राहिली. तर इथं आमची कोणी गरीब जनती म्हणून समजा आमच्याकडे कोणी फिरून पाहायला तयार नाहीये. आमच्या दुसरी एक आत्याबाई आमच्या, त्या पण जरशा परिस्थिती जास्त नाजूक परिस्थिती आहे, त्या बी धरणीला 3 दिवस झाले असा उठून सुद्धा बसायला तयार नाहीये. तर इथं कोणी आम्हाला फिरून पाहायला तयार सुद्धा नाहीये. त्याशी त्याशी समजा त्याची तिकडे तिकडे ते काय बोलतात, काय म्हणतात, आमच्या लोक कोणी यायला तयार नाहीये. आमच्या गरीब जनतेची आम्ही इथं पाणी नाही, गारा पाण्याची इथली मरणाची हे बसायला जागा नाही, वरून पाणी चालू आहे. आम्ही इथं गाऱ्यात बसलेले आहे. रात्रीचे मरणाचे अंग आमचे ताठ होऊ राहिले, तर आम्हाला उठून बसता सुद्धा सकाळच्या पारी येऊन नाही राहिलं. तरी आमच्याकडे कोणी काही फिरून पाहायला तयार नाहीये. आम्ही भली बुरी पट्टी टाकून इथं एखाद्या हातावरल्या लोकांनी सुद्धा इथं हातावरली जनता, गरीब गरीब जनता, आम्ही इथं पोटासाठी जसं येऊन बसलो, त्याच्या दारात काही भीक मागायला बसेल का आम्ही? आमच्याकडे काय तिकडे लक्ष करत नाहीये? मग हे तुम्ही हे घ्या, त्याच्याकडे काहीतरी लक्ष करा, तेव्हा ते आमच्याकडे लक्ष करतील. काहीतरी कोणी आमची काहीतरी विचारपूस करायला कोणीच तयार नाही का?